मित्रांनो, 7 जून शनिवारच्या दिवशी सगळ्यात मोठी एकादशी आहे. ही एकादशी म्हणजे भागवत एकादशी. घरात या दिवशी तुम्हाला 7 गोष्टी करायच्या आहेत. या 7 गोष्टींमुळे कोणत्याही गोष्टीची कमी तुमच्या घरात राहणार नाही आणि तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. जय श्री विष्णू. 7 जून शनिवार, एक दिवशी अशी संधी येते जी तुमचं नशीब, घराचं सौख्य आणि संपत्तीचं दार उघडू शकते. ही आहे सगळ्यात मोठी भागवत एकादशी. या दिवशी काही विशिष्ट गोष्टी घरात केल्यास कोणत्याही गोष्टीची, कोणत्याही वस्तूची कमतरता घरात भासत नाही. आज आपण जाणून घेऊया त्या प्रभावी 7 गोष्टी ज्या तुमचं भाग्य उजळवतील. भागवत एकादशी म्हणजे श्री विष्णूच्या भक्तांसाठी सर्वात मोठा पवित्र दिवस मानला जातो. ही एकादशी ज्येष्ठ शुद्ध एकादशी म्हणून सुद्धा ओळखली जाते. यावर्षी ती 7 जून शनिवारला आलेली आहे. ही तिथी व्रत, भजन, पाठ आणि उपायांसाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी तुम्हाला 7 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे श्री विष्णूच्या सहस्त्रनामाचे पठण तुम्हाला करायचे आहे. या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम एकदा तरी घरात सकाळी, दुपारी, संध्याकाळी पूर्ण वाचावे. या नामस्मरणाने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि धनलाभ होतो. श्रीफळ आणि तुळशी अर्पण करावी. श्रीफळ, नारळ आणि तुळशी पत्र श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हे आपण श्री विष्णूंना अर्पण करावं. हे केल्यास रोगांपासून, आजारापासून संरक्षण मिळते आणि हे आपण सकाळी करू शकतो. या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवस उपवास करावा आणि एकादशीचा आहार घ्यावा. मित्रांनो, जर शक्य असेल तर एकादशीचा उपवास करा. हे शरीर शुद्ध आणि मनशांतीसाठी अत्यंत प्रभावी आहे आणि एकादशीचे व्रत, उपवास हे दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मित्रांनो, या दिवशी श्री मत भगवत ग्रंथाचे पारायण करायचे. घराबाहेर न जाता तुम्ही घरातच श्रीमद भगवत गीता किंवा भगवत एक पान तरी तुम्ही वाचावं. श्रीकृष्णांच्या लीलांचे स्मरण तुम्हाला जीवनात नवतेज देईल. या दिवशी गरजू लोकांना अन्नदान करावं. या दिवशी जर तुम्ही अन्नदान किंवा फळं वाटलीत तर पूर्वज तुमचे संतुष्ट होतात आणि पितृदोष पासून मुक्तता मिळते. दीपदान किंवा शंखध्वनी संध्याकाळी करावी. संध्याकाळी श्री विष्णू देवासमोर तुपाचा दिवा लावा आणि शंखध्वनी करा. ही सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात पसरवते.
शेवटचं काम आहे, या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 108 वेळेस करायचा आहे. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे. घरात शांतपणे बसून 108 वेळा हा जप करावा. मन, शरीर आणि आत्मा सर्वांवर याचा सुंदर परिणाम होतो. या 7 गोष्टी तुमच्या घरात तुम्ही केल्यास लक्ष्मीचा वास घरात होतो, अडचणी दूर होतात आणि आयुष्यात समाधान निर्माण होतं. श्री विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहो. या पवित्र भागवत एकादशीला संधी द्या तुमच्या आयुष्याला नवसंजीवनी देण्याची. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Marathi Astrologer या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.